रोगमुक्त जीवनाकडे वाटचाल. एक. उचकी थांबत नाही, मध दोन ते तीन चमचे खा व पाणी प्या किंवा थोडा हिंग पाण्यात मिक्स करून खा. दोन. एक केळं कुस्करून त्यात चमचाभर हिंग घालून खा, ढेकर व मळमळ बंद होईल. तीन. छातीत कफ साचल्यास हिंगाचा लेप लावा, आराम पडेल. चार. टाचांना सारख्या भेगा पडतात, कोरफड, हिंग, हळद व कडुलिंब रस एकत्रित लावा, पाच दिवसात भेगा गायब. फक्त पाय लावण्यापूर्वी मिठाचा पाण्यात स्वच्छ धुवा. पाच. डाग व त्वचा रोग असल्यास त्या ठिकाणी हिंगाची पेस्ट करून लावत जा, रोज फरक दिसेल. सहा. सायनसचा त्रास होतोय, लिंबू, टामटो, संत्र, अननस, मोसंबी हे खायला सुरुवात करा. सायनस गायब होईल. सात. रोज रात्री निळ्या प्रकाशाच्या खाली तीस मिनिटे बसा, रक्तदाब नियंत्रणात येईल. फक्त हातात दुसऱ्या कोणत्याही मोबाईल, पुस्तक वगैरे वस्तू नसाव्यात. आठ. चप्पल एखाद्या साईडला वाकडी, घासलेली, तिरकी, खड्डेवाली होत असेल तर तात्काळ बदला, म्हणजे पाय दुखीची समस्या कमी होईल. नऊ. रोज एकाच प्रकारची चप्पल वापरण्याऐवजी कमीत कमी दोन ते तीन जोड वापरत जा. नाहीतर पायाकडील प्लांटर फेशियायटिस पेशींचा समूह डिस्टर्ब होऊन पायांना सूज, टाच दुखी, गुडघेदुखी, अचानक वजन वाढणे ई त्रास कमी होतील. दहा. पित्त नसलेल्या मंडळींनी रोज मेथीचे दाणे चघळा. दातांचे विकार, गळ्याशी संबंधित आजार कमी होतील. अकरा. हातापायाच्या तळव्यावर रोज दहा मिनिटे मेथीचे दाणे जोरात जोरात फिरवा. तणाव, भय, अधीरता, क्रोध, चिडचिड, रक्तदाब कमी होऊन ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. बारा. अंगठ्याच्या वरच्या पेरात मेथी दाणे लावून वर चिकटपट्टी लावा, चक्कर येणे, डोकेदुखी बंद होते. तेरा. रोज सकाळी चमचाभर मध घेत जा, डायबेटीस नसेल तर तुम्हाला पित्ताचा कधीच होणार नाही. चौदा. साधारण जेवणाच्या अगर नाश्त्या अगोदर चिमूटभर ओवा, सैधव, जिरे, धने, हिंग चावून खा, गँगसेस, पोटाच्या तक्रारी कधीही होणार नाहीत. पंधरा. टॉयलेट साफ नाही, रोज सकाळी रात्री गरम दुधात चिमूटभर हळद, दोन चमचे तूप खा, पोटसाफ होऊन कफविकार होणार नाही, बद्धकोष्ठ होणार नाही. सोळा. कुठलेही जॉईंट दुखत असतील तर पुदिनाचा रस चमचा भर व तिळतेल एकत्रित गरम करून लावत जा, फरक पहा. सतरा. कुठल्याही त्वचा रोगात व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल फोडून ते तेल लावा, खाज येणं ही बंद होऊन त्वचा पूर्ववत होईल. त्वचा रुग्णांनी व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल पाच दिवसात एकवेळ घेण्यास हरकत नाही.